श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या हृदयातील प्रश्न, ती अंतःकरणातील वेदना, ती अनिश्चितता, ही सर्व गोष्टी तुझ्या जीवनात सतत उपस्थित आहेत. अनेक वेळा तू स्वतःला विचार करत असशील, का माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही? का देव माझ्याकडे दुर्लक्ष करतो? का माझ्या जीवनात अडचणी येत आहेत? स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीत असे स्पष्ट सांगितले गेले आहे की प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू, प्रत्येक क्षण तुझ्या आत्म्याला प्रबळ करतो. आणि आज तुला हे सांगण्यासाठी मी आलो आहे, तुझ्या प्रश्नाचे उत्तर आधीच आले आहे. जेव्हा तू रडतोस तेव्हा तुझ्या डोळ्यातून वाहणारे पाणी फक्त अश्रू नाहीत, ते तुझ्या आत्म्याचे शुद्धीकरण आहे. प प्रत्येक अश्रू हे संदेश आहेत. प्रत्येक रडण्याचा क्षण हे देवाशी तुझे संवाद आहे आणि हा संवाद तुझ्या जीवनात मार्गदर्शन देतो, तुझ्या हृदयाला शांत करतो आणि तुझ्या भक्तीस उंचावतो. स्वामी समर्थ म्हणतात, तुझे अश्रू मी ऐकले आहेत. जे तू शब्दात सांगू शकत नाहीस ते मी जाणतो. या एका वाक्यात भरपूर आध्यात्मिक ऊर्जा आहे. हे वाक्य तुला शिकवते की प्रत्येक भावना, प्रत्येक वेदना, प्रत्येक प्रश्न हे देवापर्यंत पोहोचते आणि तुझ्या आत्म्यासाठी उत्तर बनते. भक्ती साधनेत जेव्हा तू प्रामाणिकपणे रडतोस तेव्हा तुझ्या हृदयातील अंधकार दूर होतो. अश्रू हे अंधकाराचे प्रतीक नाहीत, ते प्रकाशाचे माध्यम आहे. प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला उंचावतो, तुझ्या मनाला शुद्ध करतो आणि तुझ्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाला उत्तर देतो. आज तुझ्या हृदयापर्यंत पोचलेला हा संदेश फक्त शब्दांमध्ये मर्यादित नाही, तो अनुभव आहे. तू अनुभवशील की जेव्हा तू रडतोस तेव्हा तुझ्या रडण्यामागील कारण तुझ्या आत्म्याला मार्गदर्शन करते. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक अश्रूची कदर करतात. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती ही फक्त सेवा नाही, ती हृदयाची भाषा आहे आणि ही भाषा शब्दांमध्ये नाही, ती भावनांमध्ये आहे. जेव्हा तू रडतोस तेव्हा ही भाषा सर्वाधिक स्पष्ट होते. तुझ्या हृदयातील प्रत्येक भावना, प्रत्येक वेदना, प्रत्येक आंतरिक पुकार हे देवापर्यंत पोहोचतात. ही शिकवण तुला सांगते की जेव्हा तू स्वतःला रिक्त आणि वेदनेत अडकलेला अनुभवतोस तेव्हा लक्षात ठेव, प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला उजेड देतो. प्रत्येक प्रश्न, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक वेदना ही देवाची कृपा आहे जी तुझ्या जीवनात तुझ्या भक्तीसाठी मार्गदर्शन करते.
स्वामी समर्थांचे संदेश ह्याच शिकवण देतात की भक्ती ही विवेक, श्रद्धा आणि आत्म्याच्या प्रामाणिकतेचा संगम आहे आणि या संगमातून तुझ्या हृदयाला उत्तर मिळेल, तुझ्या जीवनाला मार्गदर्शन मिळते. तुझ्या प्रश्नाचे उत्तर आता तुला समजले असेल. प्रत्येक अश्रू, प्रत्येक वेदना, प्रत्येक रडण्याचा क्षण हा तुझ्यासाठी, तुझ्या भक्तीसाठी आहे आणि स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत. हे समजून घेतल्यावर तुझ्या आत्म्याला शांती मिळते, तुझ्या हृदयाला ऊर्जा मिळते आणि तुझ्या जीवनात नवी आशा उमग पावते. जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे व्यक्त करतो तेव्हा देव आपल्याशी संवाद साधतो. अश्रू हे संवादाचे माध्यम आहेत. प्रत्येक अश्रू तुझ्या हृदयातील भावनांना देवांपर्यंत पोहोचवतात. हे लक्षात ठेवलं की भक्ती केवळ प्रार्थना नाही, ती प्रत्यक्ष अनुभव आहे, ज्या अनुभवातून आत्मा प्रबळ होतो. तुझे अश्रू तुझ्या हृदयातील प्रत्येक भावनांचा प्रकट रूप आहेत. स्वामी समर्थांची शिकवण हे स्पष्ट आहे. अश्रू हे आत्म्याचे शुद्धीकरण आहे. प्रगती ही स्वतःच्या अंतःकरणाशी प्रामाणिक राहणे आहे. तुझ्या अश्रूंच्या माध्यमातून तू स्वतःला जाणवतोस, स्वतःच्या वेदनांचा स्वीकार करतोस आणि हा स्वीकार तुझ्या आत्म्याला शक्ती देतो. जेव्हा तू रडतोस तेव्हा तुझ्या जीवनातील प्रत्येक अडचण तुझ्या भक्तीसाठी मार्गदर्शन बनते. स्वामी समर्थ म्हणतात, तुझे अश्रू मी ऐकले आहेत, जे तू शब्दात सांगू शकत नाहीस ते मी जाणतो. या वाक्यातून तुझ्या प्रत्येक भावनेला, तुझ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर मिळते. अश्रू हे फक्त भावनिक प्रकट रूप नाहीत, ते शिक्षण आणि मार्गदर्शनाचे माध्यम आहेत. तुझ्या प्रश्नाचा उत्तम अर्थ आता तुला समजतोय, कारण स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत. तुझ्या प्रत्येक अश्रूमध्ये सामर्थ्य आहे. स्वामी समर्थांचा संदेश स्पष्ट आहे. भक्ती ही अनुभवातून शिकण्याची प्रक्रिया आहे. जेव्हा तू रडतोस तेव्हा तुझ्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुझ्या अंतःकरणात आधीच आलेले आहे. प्रत्येक रडण्याचा क्षण तुझ्या आत्म्यासाठी, तुझ्या भक्तीसाठी मार्गदर्शन बनतो आणि हाच अनुभव तुझ्या जीवनात नवी आशा, नवी ऊर्जा आणि तुझ्या हृदयातील श्रद्धा प्रबळ करतो. स्वामी समर्थांचा संदेश हे तुझ्यासाठी इतके साधे आणि स्पष्ट आहेत. तू रडलास, मी ऐकले. या एका वाक्यात तुझ्या हृदयातील प्रत्येक भावना आणि प्रत्येक प्रश्न समजावलेला आहे. जेव्हा तू स्वतःला प्रामाणिकपणे व्यक्त करतोस तेव्हा तुझ्या आत्म्याला उत्तर मिळते, तुझ्या जीवनाला मार्गदर्शन मिळते आणि तुझ्या भक्तीसाठी नवी उंची प्राप्त होते.
जीवनात प्रत्येक व्यक्तीला अडचणी येतात. काही वेळा आपण स्वतःला हताश आणि असहाय्य वाटतो. प्रश्न येतात, का हे घडले? का माझं जीवन कठीण आहे? का माझा प्रश्न अजूनही उत्तर मिळालेला नाही आहे? Swami Samarth महाराज सांगतात की जीवनातील प्रत्येक वेदना, प्रत्येक संघर्ष हे तुझ्या आत्म्याला प्रबळ करण्यासाठी आहेत. तुझ्या हृदयातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आधीच आले आहे. हो, तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे. Swami Samarth तुझ्या सोबत आहेत. प्रत्येक अडचणीच्या मागे एक संदेश आहे. प्रत्येक वेदनेच्या मागे मार्गदर्शन आहे. Swami Samarth म्हणतात, जेव्हा तू माझ्याकडे रडण्यासाठी येतोस तेव्हा मी तुझ्या प्रत्येक वेदनेशी जोडले जातो. या वाक्यात भरपूर आध्यात्मिक ऊर्जा आहे. हे लक्षात ठेवलं की प्रत्येक वेदना, प्रत्येक प्रश्न, प्रत्येक रडण्याचा क्षण हा देवापर्यंत पोहोचतो आणि तुझ्या जीवनाला मार्गदर्शन देतो. अश्रू आणि वेदना ह्या तुझ्या अंतःकरणातील शुद्धीकरण करतात. जेव्हा तू स्वतःला रिक्त आणि वेदनेत अडकलेला अनुभवतोस तेव्हा तुझ्या भक्तीसाठी योग्य मार्ग उघडला जातो. Swami Samarth तुझ्या प्रत्येक अश्रूची कदर करतात. तुझ्या हृदयातील प्रत्येक भावना, प्रत्येक प्रश्न हे देवापर्यंत पोहोचतात आणि तुझ्या आत्म्याला प्रकाश देतात. Swami Samarth म्हणतात, भक्ती ही अनुभवातून शिकण्याची प्रक्रिया आहे. ही शिकवण तुला सांगते की जेव्हा तू स्वतःला प्रामाणिकपणे व्यक्त करतोस तेव्हा तुझ्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आधीच तुझ्या अंतःकरणात आलेले आहे. जीवनातील प्रत्येक वेदना तुझ्या श्रद्धेला बळ देते, तुझ्या आत्म्याला उजेड देतो आणि तुझ्या भक्तीसाठी मार्गदर्शन करतो. हेच तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रत्येक रडण्याचा क्षण तुझ्या आत्म्यासाठी आहे. तुझ्या जीवनात नवी आशा, नवी ऊर्जा आणतो. स्वामी समर्थांचा संदेश साधा आहे, तू रडलास, मी ऐकले. या एका वाक्यात तुझ्या हृदयातील प्रत्येक भावना, प्रत्येक प्रश्न सामावलेला आहे. शेवटी तुला हे लक्षात ठेवायला हवे की जीवनातील प्रत्येक क्षण, प्रत्येक वेदना, प्रत्येक रडण्याचा अनुभव हे तुझ्या आत्म्याला अधिक प्रबळ करतो. Swami Samarth तुझ्या प्रत्येक अश्रूची कदर करतात आणि त्यांचा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवतात. तू रडलास, मी ऐकले. हा संदेश प्रत्येक भक्तासाठी आहे. जेव्हा तू रडतोस तेव्हा तुझ्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आधीच तुझ्या अंतःकरणात आलेले आहे. प्रत्येक रडण्याचा क्षण तुझ्या भक्तीसाठी, तुझ्या आत्म्याच्या उन्नतीसाठी मार्गदर्शन बनतो. तुझ्या जीवनातील प्रत्येक अनुभवातून तुझ्या श्रद्धेला बळ मिळते, तुझ्या आत्म्याला प्रकाश मिळतो आणि तुझ्या हृदयातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुझ्या जीवनात प्रकट होते. हेच खरे संदेश आहेत.
जीवनाच्या प्रवासात अनेकदा आपण स्वतःला हरवलेले अनुभवतो. अनेक प्रश्न उभे राहतात. माझा मार्ग कुठे आहे? काय योग्य आहे? माझा प्रश्न कुठे उत्तर मिळणार? Swami Samarth सांगतात की प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आधीच आलेले आहे, पण ते तुझ्या हृदयातील श्रद्धेने आणि भव आणि अनुभवांनी शोधावे लागेल. Swami Samarth म्हणतात, भक्ती ही अनुभव आणि श्रद्धेची भाषा आहे. भक्ती साधनेत प्रगती म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणे. स्वामी समर्थांचा संदेश साधा आहे, तू रडलास, मी ऐकले. तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुझ्या हृदयात आहे. प्रत्येक अश्रू, प्रत्येक वेदना, प्रत्येक रडण्याचा क्षण हे तुझ्यासाठी, तुझ्या भक्तीसाठी आहे. Swami Samarth तुझ्या सोबत आहेत. तुझ्या प्रत्येक अश्रूमध्ये सामर्थ्य आहे आणि तुझ्या हृदयातील प्रत्येक भावना त्यांनी पाहिली आहे. हा संदेश तुझ्यासाठी आध्यात्मिक शिक्षण आहे. प्रत्येक अश्रू तुझ्या आत्म्याला शुद्ध करतो, तुझ्या श्रद्धेला बळ देतो आणि तुझ्या भक्तीसाठी मार्गदर्शन करतो. तुझ्या प्रश्नाचे उत्तर हेच आहे, Swami Samarth तुझ्या सोबत आहेत. तुझ्या प्रत्येक अश्रूमध्ये सामर्थ्य आहे आणि तुझ्या हृदयातील प्रत्येक भावना स्वामींनी पाहिली आहे. श्री Swami Samarth. तुम्हाला जर स्वामी शक्तीवरती विश्वास असेल तर Swami Sandesh चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री Swami Samarth.